तर गुड मॉर्निंग. आणि बघा आता दोन वाजत आल्यात, उद्या सकाळ ब्लॉग येणार आहे म्हणून गुड मॉर्निंग म्हटले. तर बघा सगळ्यांना होळीच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि बघा आज करायचं आहे पुरणपोळी स्वयंपाक, का तर थोड्या वेळाने करणार आहे. आताच माझी घरातली काम आहे ते आवडले बघा. किचन कट्टा आहे ती घासून धुवून पुसून घेतलाय, फरशी पण पुसली, कपडे पण धुतले आणि भांडी पण घासली बघा. आणि सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक पण केला. तर बघा ह्यांनी मला बाहेर बोलून माझ्या अंगावरती रंगच हे केलं, तरी अंदाजपैकी माझ्या मनात आलंच होतं ह्यांनी काहीतरी असं करणार आहेत म्हणून. तर शेवटी अंदाज माझा खरा ठरला. तर आता ह्यांनी मला सांगितले खायला काहीतरी बनव म्हणून. मला म्हणतात भजी बनव. म्हणलं थोड्या वेळाने बनवायच्यातच भजी, तर नाही आता बनव मला खायच्यात. तर आता मी ह्यांना बनवणार आहेत भजी, बटाटे भजी आणि कांदा भजी. तर चला, इतका कामाचा कंटाळा आलाय, आताच जेवण केलं नेमकंच मी. तर त्यांना म्हण त्यांनी मला म्हणले खायला बनवू काय तर. तर आता मी त्यांना बनवणार आहे काय तर खायला. तर बघा इकडं माझी झाल्यात आता भजी पण बनवून आणि बटाटे पण. आता जाते मी ह्यांना देते. कुणीकडे गेले? सागर झोपलं होय. खावा आता.
आईच्या गावात अ, काय जनावर बिनवर आहे एवढं भजी आणायला?
<laughs>
चार पाच आण म्हणलं तर तो असं परात ज- पाटी कशी ठेवत्या जनावरांना पेंट ठेवल्यावर.
नाही तुम्ही म्हणत होता ना लय भूक लागली मला.
आणि ह्याच्या बरोबर सॉस, चटणी, मीठ काय काय आहे का नाही?
मीठ टाकलं हे.
सॉस, चटणी काय?
सॉस नाहीये, मगाशीच म्हणलं तुम्हाला.
असंच खाऊ आहे.
हम्म.
शंभर लाव सॉस आणायला जा.
तर मी डाळ टाकली बघा शिजायला आणि आता डाळ पण आली शिजत. आणि इकडे टाकलाय भात शिजायला आणि पीठ पण मळून घेतलंय, पीठ ठेवलंय तिकडं. आणि बघा इथं आत्यांनी वड्या बनवल्या नारळाच्या. त्यांनी काल नारळ घेतलं होतं, त्याच्या वड्या बनवतात आता. तर बघा इथं हे बघून ठेवलंय, कापायचं ह्याला. तर आता लावून घेतलंय, पातळ झालंय. तर आता एक गार झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कशा झाल्या ते. तर बघा इकडं लसूण ठेवलाय, कोथिंबीर ठेवली आणि इकडं खोबरं घेतलंय काढून. तर खोबरं भाजून घ्यायची मला. तर चला आता मी आमटीचं साहित्य काढते आणि डाळ शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. इथं डाळ शिजली बघा, मी काढली. आता पुरण परतून घेणार आहे. कढई ठेवली तापायला इकडं, आत्यांनी दिलाय गूळ काढून. आणि मी इकडं सुटबडीशेप पण भाजून कुटली ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यात कुटून घेतली मी सुटबडीशेप. मी डाळ बारीक करून घेतली आणि नंतर गूळ आणि डाळ ह्याच्यात संगटच टाकले. आता ह्याला पाणी सुटायला लागले गुळामुळे. तर आता झाले इकडं पुरण परतून. आता मी घेणार आहे बारीक करून. तर त्या दिवशी बघा चाळण घेतलेले, आता उपयोगीला आली पुरण वाटायला.
हे आता इथं पुरण चालू आहे.
ह्या बघा आता पोळ्याचा स्वयंपाक बनवायचा आहे. ह्या बघा असं पुरण बनवत्यात. इकडे ही अशी कोथिंबीर ही आमटीला बनवली या. इकडे खोबरं घालायचं या, इकडे गुळ या, हे या ह्याच्यात भात केलाय बघा.
बनवली.
ह्या बघा मस्तपैकी भात झाला हो. या जेवायला सगळीच.
बघा माझी आमटी भात पण झालेला आहे आणि पुरण वाटून पण झाले, इथं ठेवलंय पुरण वाटून आणि भात आमटी झाले. आणि मी बाहेर किचन गट्टा पण आवरून घेतला आणि आता लाटणारे पोळ्या आणि राहिल्यात भजी आणि गुळवणी करायची. आधी पोळ्या झाल्यानंतर भजी आणि गुळवणी नंतर करणार आहे. आता मोबाईल थोडासा चार्जिंग लावते आणि मी पण डोकं इथे विचारते, विचारलं नाही पोळ्या करायच्या अगोदर. तर चला पोळ्या करायच्या वेळेस दाखवतो तुम्हाला. तर आत्या इथं पोळ्या लाटणार आहेत का, तर मला पोळी लाटता येत नाही बघा. आणि इकडं निवद बनवल्यात आत्यांनी आणि मी निवद भाजलं इकडं एकदम पोळीसारख्या मस्तपैकी फुलतात. तर बघा निवद इकडं बनवल्यात आणि मस्तपैकी फुलायला लागल्यात. पोळी कसं काय फुलली मस्तपैकी. आयशा. तर पोळ्या पण बनवून झाल्यात आणि कुरवडी पण तळली आणि इकडं कुरवडी तळली आणि इकडं भजी केल्यात. आत्या गेल्यात आता देवाला नैवेद्य दाखवायला आणि बाहेर सागर आता तयारी करतोय होळी पेटवायची. तर चला मी दाखवते आता बाहेर जाऊन. तर माझं पण किचन मधलं काम संपलेलं आहे आता. ही काय आहे?
ते सगळं साहित्य पोळीचं.
<laughs> आणि ही काय आहे?
हा
ही एरंडाच,
हा ते लागतं ठेवायला.
एरंडाचा
हा.
ऊस पण ठेवतात ना, ह्यांनी ऊस लावलाय
नाही, कोण ऊस ठेवतं, कोण ते ठेवतं, पण आपल्या गावाकडे असं ठेवतात ना, ऊस नाही ठेवत आपल्याकडे.
एरंडाचा.
प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे.
तशी वे
हा,
तिकडे बी होळी पेटवायची तयारी.
इथंच ठेवायची, नाही तर इथं ठेवायची एका साईडला.
आजी आजी कुठं आहे?
आजी गेली देव बाप्पा.
आत्या बघा तिथं गेल्यात देवापाशी.
तेव्हा इथंच करायचं, इथं करायचं.
तर बघा इथं पाणी मारून घेतले आणि आता पाच गौऱ्या आणल्यात आणि आता हे असं करायचं छोटीशी, म्हणजे आणखीन लावायचंय.
थांबा अजून नाव.
तर इकडं बघा होळीची तयारी मस्तपैकी आता रचली आणि हे सगळं लावायचंय. पिऊ देते दाजीला. तर बघा एरंडाचं झाड लावले. कुठे गेलता कृष्णा? देवा धावे.
काय करते?
अरे होळी करायची,
तिथं जायचंय का?
पेटवायची होळी. सागर कोणत्या पद्धतीची रांगोळ काढायची?
हम्म. अहो गोल रिंगण असतं.
अहो ती ब्लॅक मॅजिक शिकून आलाय तिकडे, त्याचं करते.
कर्तव्य पार पड त्यांना सांगते रे.
ए चप्पल काढ.
फेकून दिलेलं चप्पल काढ बाळा, चल. कसली नेमकी रांगोळ काढतोय, नुसतं गोल गोल चिडत घातले.
काय कॉम्पिटिशन लावतो काय इथं आमच्या दोघात होय रे.
शंभू झाले दाजी झाल्यावर काय.
पण मी शिकलेलो तुम्हाला दाखवतो की.
इकडं आता सागरने काढली, आता इकडं शंभू रांगोळी काढतात. शंभू कसली रांगोळी काढतात कोणास ठाऊक. अहो काय काढलंय, काय पोरगय. तर बघा होळी इथं बनवून झाली, आता पेटवायची आणि नैवेद्य दाखवायचंय. त्यांनी मस्तपैकी तर रंगीत लाईट लावली आणि डीजे पण लावलाय. आणि पिवडे नाचतीया माझ्या काकाला बसून, होय का पिवडे? तर आता इकडं पूजून घेतात आता हळदी कुंकू नैवेद्य नारळ. आणि तर इकडे शंभू आता होळी पेटवायला लागल्यात.
तर आता आमचं चाललं इकडे होळीचा कार्यक्रम मस्तपैकी. आता बघा इथं ढाचिकडी चाक ढाचिकडी चाक ढाचिकडी पेटवली होळी आणि आता होळीचा कार्यक्रम चालू आहे.
होळी पेटवली.
रे पट्टा एक नंबर नाचतो.
तर बघा होळी पेटलेली,
पडली. अगं माझं पिल्लू, अगं माझं बाबू
तर होळी पेटलेली बघा आपली चांगली मस्तपैकी.
गाड्याने सोडायचा माहिती असतो.
ए ती जायला लागले, जावा लवकर. अहो मोठा घ्या की, झाला येड.
बोंबला रे बोंबला. ए डीजे बंद कर ना. तुला म्हणलं तुला मोबाईल आण नको.
हो.
चल, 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 चल.
तर इथं आता आणले फटाकड्या फोडायला. अयो सुतळी बॉम्ब नेला बाबा ह्यांनी.
इकडे वाढ, इकडे काढू.
आता कृष्ण आणि सागर इकडे नाचतो.
हा हा, नाच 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 नाच.
ओ यो.
ए पूजा.
आणि तिकडे जावा की पुढं.
संपला डान्स संपला.
हा हा.
दाखवा दाखवा. काय? कसले घाबरले.
आता गोष्टीमध्ये ट्विस्ट आला. इंडिया झाली वर्ल्ड कप मधून बाहेर. त्यांनी ऐकलं नाही.
ए कुठलं पेटलं असतं तर फुगायचं.
पुढच्या वर्षी परत ऍड बनवली. बोल मग.
पिढ्या उठ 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 उठ.
आटोंब आटोंब मला. ओ हो हो, वाजला वाजला वाजला, कांदा कांदा.
इकडं होळी विजली बघा आता आणि पेटून झाली, फटाकड्या पण वाजून झाल्या. कृष्णा भास्कर की कृष्णा आणखीन वाजवतोय फटाकड्या. हा आपली होळी इजली बघा, थोडी थोडीशी आहे, त्यात गौऱ्या आहेत म्हणून. चला पिवड्या चला. अहो ही इजवा
इजवत नसतं पोरे नसतं राहू दे.
नसतोय, मग याला ध्यान ठेवावं लागेल.
तरी मनाने इजवत मनाने इजवत ध्यान ठेवायचं आपण.
तिथं वरती इजत नाही तर तिथं कोणीतरी थांबावं लागतं.
तुम्ही थांबा मग. शंभू
आपण हाय की काय झोपा जेवायला लगे लगे.
शंभू थांबते आत्या. त्या कुठे चालली? पप्पाच्या माग होय. कशी बघती कशी बघती,
तिकडे गाडी पप्पा चालला तिकडे.
हाक मारती या.
या म्हणा या म्हणा.
पप्पांना बोलवती. तू हाक मारली म्हणून पप्पा आले रिटर्न. तो जा जा. तू हाक मारली म्हणून पप्पा आले.
काय ग पिऊ, तू हाक मारली बाळा मला. काय नाचायचंय का? नाचायचं
कशा हाका मारत होते तुम्हाला पण.
नाचायचं नाचायचं.
लांब गेला हाक मारते, जवळ आले लांब जाते.